असं काय नाही, जसं काय परवडेल तसं करत.
हां, म्हणजे तुम्हाला जसं सोयीस्कर वाटतं तसं तुम्ही काम करता.
हां, सोयीस्कर तसं करतो.
तुम्ही फक्त व्हाईट कलर करता की आणखी काही करता?
नाही, व्हाईट पहिले व्हाईट होतं, त्याच्यानंतर बॉडी करतो.
पहिलं
पूर्ण झाला.
पूर्ण झाला.
बाकी पेंटिंग आहे ते तुम्ही इथे आम्ही करून देऊ शकतो.
हां, म्हणजे
आणि
8 वर्ष.
आणि बाकीचे नंतर इतर कामं काय असतात तुमचे?
इतर दशावतार. हो, दशावतारमध्ये आहे.
दशावतारीमध्ये आहात तुम्ही? त्यामध्ये हे आपले दादा एक दशावतारी कलाकार सुद्धा आहेत. नमस्कार मंडळी, माझं नाव सागर आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा आलो आहोत आपल्या आवडत्या गणेश चित्रशाळेत, ओम गणेश चित्रशाळा, आणि त्यांचे मालक इथे उपस्थित आहेत. बबन नाईक असं त्यांचं नाव आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. तर आपण काही दिवसांपूर्वी इथे आपण भेट दिली होती आणि आता रंगकामाचं काम चालू आहे. तर आपण नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
हं,
आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा तुमच्या चित्रशाळेला भेट देते आणि तसं तुम्ही पण आमच्यासाठी थोडा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर.
तर आता काही दिवसच राहिलेत आणि तुमची काय तयारी चालू आहे सध्या?
हो, आता सध्या जोरदार तयारी चालू आहे आणि दिवस थोडे आहेत.
थोडे दिवस आहेत.
हो, त्यामुळे काम लवकर ओढायला पाहिजे.
आणि म्हणजे असे किती गणपती राहिलेत जे तुम्हाला कलर करायचे बाकी आहेत?
अजून मला वाटतं ते पण 60, 70, 80 गणपती कलर करायचे आहेत.
60-70. तर कलर करण्याची पहिली स्टेप काय असते तुमची?
पहिले काय म्हणजे सुरुवातीला व्हाईटिंग कलर, व्हाईट कलर लावायचा, नंतर त्यावर बॉडी कलर, जशी काय फिगर असेल, बॉडी असेल तसा कलर बनवायचा.
व्हाईट कलर लावायचा असतो, बॉडी कलरचा असतो. अच्छा, म्हणजे तो नॅचरल कलर असतो की नॅचरल कलर?
हो, नॅचरल लोक काय गिऱ्हाईकाला काय आवडेल तो द्यायचा, असं आहे.
अच्छा अच्छा.
रेग्युलर म्हणजे रेग्युलर, नॅचरल म्हणजे नॅचरल.
हे जे आपण कलर वापरतो ते कोणते कलर आहेत?
हे सगळे फॅब्रिक कलर आहेत, Fabric colour.
फॅब्रिक कलरचे असतात. अच्छा. आणि आता आपण मेन जे काम करताय चेहऱ्याचं आणि डोळ्यांचे हावभाव, तर त्याच्यामध्ये तुम्ही किती तत्पर असता?
हां हां हो, ते एक एकाग्र होऊन काम करावं लागतं. हो, हां, बारकाईने काम करावं लागतं.
एकाग्रता आणि पूर्ण बारकाईने काम करायचं असतं, कारण की जरा पण हे झालं की पूर्ण गणपतीचा लुक चेंज होऊन जातो.
लोक चेंज होऊ शकतो. जसं गणपतीचं डोकं असेल, म्हणजे डोकी असेल, त्याप्रमाणे त्याला लुक द्यायला पाहिजे.
हां, कारण की आपण कसं लांबून जरी बघितलं तरी तो गणपती आपल्याकडे बघतोय असं म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे.
आपल्याकडं वाटलं पाहिजे.
आणि हे काम तुम्हीच करता की आणखी किती जण करतात?
माझा मुलगा पण करतो.
तुमची मुलं पण करतात.
हो, मुलगा आता तिकडे पेंटिंग चालू आहे, स्प्रे पेंटिंग तो पण
अच्छा, म्हणजे काही जण फर्स्ट स्टेप करतायत, काही जण म्हणजे असे प्रत्येकाला काम तुम्ही आखून दिलेलं आहे आणि फायनलाइज तुम्ही करताय, तुम्ही आणि तुमचा मुलगा.
हो हो आखून दिलेला आहे. हो हो, मुलगा.
आणि ते एक विचारायचं झालं की आखणी म्हणजे काय असतं ते?
आखणी म्हणजे काय, म्हणजे गणपती बनवल्यानंतर त्याला नजर देणं म्हणजे आखणी.
नजर देणं म्हणजे आखणीच असते.
आखणी.
अच्छा, दागिने वगैरे असं ते पण त्याच्यामध्ये देतात का?
ते काय ज्या गिऱ्हाईकाला कस्टमरला पाहिजे लावून घेणार त्यालाच लावून देतो.
हां हां, अच्छा अच्छा.
लावणारी मुलं आहेत आपल्याकडे, नाही अशी नाही, पण ते ज्या कस्टमरला हवे असतात ते लावून घेतो.
म्हणजे त्याची आपल्या जास्त मागणी नाही आहे सध्या.
नाही नाही आपण
ठीक. आणि आता सध्या आमच्या मुंबईमध्ये कसे की काही दिवस अगोदर गणपती घेऊन जातात, तर आपल्याकडे असे काही आहेत का?
हो हो, आमच्याकडे पण आहेत, पण अगोदर 4 दिवस नेतात, 4 ते 5 दिवस, जास्त दिवस नेत
4 दिवस अगोदरच सांगितलं. म्हणजे असं कुठला गणपती नाही की थोडं लवकर जाणार आहे असं?
नाही. नाही आहेच नाही की ते सार्वजनिक गणपती उद्या रविवारी जाणार आहे, रविवारी जाणार गोव्याचे, गोव्याचे.
रविवारी जाणार आहे. म्हणजे तो कुठला आहे? गोव्याचा आहे. आणि आता तुमचे किती गणपती रंगून झालेले आहेत आता सध्या?
आत्ता जवळजवळ निम्मे झाले आहेत काय, पण निम्मे सम्म काम चालू आहे.
निम्मे झालेले.
मग मागे पुढे मागे पुढे असं काम असतं.
हां हां.
एका टेपला गणपती पुरा होत नाही. आता एवढं झालं की गणपतीला एक शेडिंग बसलं, कलरला शेडिंग बसलं की आखणीचं काम चालू झालं.
आखणीचं काम.
आखणीचं काम झालं की माझं काम संपलं असं मी गृहीत धरतो.
हां,
म्हणजे गणपती पूर्ण झाला.
पूर्ण झाला.
बाकी पेंटिंग आहे ते तुम्ही इझी आम्ही करून देऊ शकतो.
हां, म्हणजे जसे ते आता बाजूचे जे दोन गणपती आहेत ते आता आपले पूर्ण झालेले आहेत की बाकी आहेत?
आलेलं आहे. हा, आता हे गणपती पूर्ण झालेले आहेत.
हां,
आता राहिलेलं आहे काय, फक्त स्प्रेचं शेडिंग वगैरे, खाली धोत्रा वगैरे ते करायचे राहिले आहे, शाल वगैरे, हा दागिने ते राहिले, ते काय मुलं आमचे आहेत ते करत जाणार मागून मागून.
धोतर वगैरे आणि दागिन्यांचे थोडे गोल्ड वगैरे काय. हां.
म्हणजे गणपतीची आखणी झाली की गणपती पूर्ण झाला. आमच्या हिशोबामध्ये, माझ्या हिशोबामध्ये गणपतीची आखणी झाली की गणपती पूर्ण झाला.
हां. आणि आता हां, आखणीला लागतो.
तर वेळ वेळ कशाला लागतो? आखणीला लागतो, बाकीच्या कामाला वेळ.
म्हणजे डोळे वगैरे करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतो म्हणजे असं?
तरी जशी मूर्ती असेल तशी. एक मोठी मूर्ती समजा असली तर एक अशा मोठ्या मूर्त्या मला दिवसाला किती 5 ते 6 होतात, जास्त होत नाही. आणि बारीक छोट्या मूर्त्या आहेत ते 10-15 मूर्त्या होतात असं आहे दिवसाला.
हां, दिवस.
कसं आहे माहिती आहे, पेंटिंग कमल आर्टिस्ट करायचं असेल तर त्याला वेळ लागतो, कमर्शियल पेंटिंग करायचं असेल तर.
हां.
आणि साधं पेंटिंग करायचं असेल तर काय रेग्युलर झालं, गिराईक धंदा झाला तो. मी वडले डोळे काढले आणि दिले, मी डोळे म्हणजे डोळे, त्याच्यात देवरूपपणा नाही आणि देखणेपणा नाही.
हो हो, कारण की मी असे बऱ्याच ठिकाणी गणपती बघायला जातो कोकणामध्ये, तर बरेच गणपतीचे असे डोळे वगैरे असे म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटत नाही, काही आकार वगैरे.
हां, एवढं ॲक्टिव्ह कोण करत नाही.
कारण की इथेच मला असे चांगले बघायला भेटलेले आहेत गणपती, कारण की मी खूप गणपती बघितले त्यांचे असे.
हां हां, काय पण मी पण गुरु माझा केला आहे, तो कमर्शियल पेंटरच केला आहे गुरु माझा.
हां
वडील माझे गणपती करायचे म्हणजे त्यावेळी ते जुन्या पद्धतीचं होतं, पण आता नंतर जो काय मी गुरु केला आहे तो चांगला गुरु केला आहे.
हां, जुन्या पद्धतीचे.
लक्ष झालं काय?
कारण की काही गावात मी असं बघितले ना की त्यांचे डोळे म्हणजे इतके पण चांगले प्रकारे बनवले गेलेले नाहीत, पण इथं मी बघतोय एकदम अट्रॅक्टिव्ह असं, जसे की ते आपल्याकडे बघतायत असं.
हां, नाही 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 नाही. आणि आमच्याकडे कसं आहे म्हणजे जशी मूर्ती असेल तशी त्याची आखणी असते.
हां,
म्हणजे सेम आखणी तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे ह्या मूर्ती डोळे वेगळे आहेत, त्या मूर्ती डोळे वेगळे आहेत.
वेगळे आहेत पण ते थोडे अट्रॅक्टिव्हच आहेत, जसे काय बोलतायत आपल्याशी काहीतरी असे.
तर हां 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 हां, बरोबर. आणि कारागिरीने पेंटरांनी करायचं तर तसंच करायचं.
हां हां, कारण की मेन कला आपली कलरमधूनच आपल्याला जाणवते,
ती कला त्याच्यामध्ये ओतली तरच ती कला बाहेर येणार, दिसणार लोकांना. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या कारागिराला कलर कुठले यूज करायचे ते माहिती पाहिजे त्यांना, नाहीतर काय डोळे म्हणजे काय लाल आणि एक काळा कलर पांढरा कलर घेतला की डोळे झाले अशातला विषय नाही आहे.
ते माहिती पाहिजे. बरोबर, असातला विषय नाही.
कारण ह्या कलरमध्ये किती कलर टाकले की नाही ते कोणाला माहीत, जो आर्टिस्ट आहे त्याला कळणार.
हां, म्हणजे ते थोडं मिक्सिंग कसं करून.
ह्याच्यामध्ये 3-4 कलर टाकलेले आहेत आणि त्यावेळी नंतर ते आम्ही आखणी करतो.
आणि हे म्हणजे कलरचं नॉलेज असणं पण तितकंच गरजेचं आहे.
हां, तेवढंच.
आता म्हणजे कसं पावसाचे दिवस चालू आहेत आणि सगळीकडे असा थंडावा आहे, तर हे कलर वगैरे सुकण्यासाठी काही टाईम वगैरे लागतो का?
हो, काय नाही, आपल्याला काय पावसाचा काय उपयोग होत नाही काय कलरला, काय नाही.
कुठल्याही म्हणजे असं आपण कलर लावला तर ते इन्स्टंट सुकलं जातं का?
आत्ता कलर लावला की 10 मिनिटात सुकतो कलर तो.
10 मिनिटात सुकतं.
हो हो.
म्हणजे आणि आता तुम्ही दिवसाला किती वेळ देता यासाठी, की दिवस रात्र सध्या काम चालू आहे?
आता सध्या अजिबात झोप नाही आहे.
झोपसुद्धा नाही रात्रंदिवस.
रात्रंदिवस काम चालू आहे. 3 वाजेपर्यंत जागरण करतो, परत सकाळी 8-10 वाजता उठतो, परत काम चालू करतो. जेवायला पण वेळ मिळत नाही.
तर मंडळी तुम्ही बघताय आपले हे कलाकार दिवस रात्र झोपून आपला पूर्ण आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करतात, कारण की त्यांच्याकडे खूप लांबून लांबून लोक गणपती घेण्यासाठी येतात.
महत्त्व <laughs>
तर आपण हे जे काम करताना एखादी जर इथं काही चूक झाली असेल तर ते आपल्याला दुरुस्त करता येते का?
कुठले?
जर आपले डोळे करताना किंवा भुवया वगैरे करताना जर एखादं काही चुकलं समजा, तर ते आपण दुरुस्त करू शकतो का?
हो, करू शकतो.
मग त्याच्या कलरमध्ये काय इफेक्ट होतो त्याचा?
काय होणार ते, काय करायचं ते आम्हाला माहिती आहे, कुठं काय करायचं.
हां, म्हणजे ते सगळ्यांनाच कला असं असेल असं काही नाही.
नाही नाही, मी करतो ते दुसऱ्याला जमणार असं असं काय सांगता येणार नाही.
हां, कारण की आपण आता एक कलर मारलेला आहे, त्याच्यानंतर जर आपली एखादी चूक झाली, आपण परत दुसरा मारला एखाद्याने, तर त्याच्यामध्ये तो डिफरन्स लगेच दिसून येईल.
हो हो
तो आपल्याला तुम्ही जर केला तर तो सहसा कोणाला दिसून येणार नाही.
हो, दिसून येईल, दिसणार नाही, कळणार नाही.
अच्छा, एवढा मोठा कारखाना जरी असला तरी अगदी साधे राहणीमान असलेले आमचे बबन दादा यांनी आपला अमूल्य वेळ माझ्यासाठी दिला आणि आपल्या ब्लॉगमध्ये आले, यासाठी त्यांचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
हे जे कलर आहे ते तुम्ही कुठून आणता सर?
हे माणगावला एक दुकान आहे.
तर मंडळी तुम्ही बघताय गणपतीची कला ही साधी कला नाही आहे, तर ही प्रत्येकाने शिकावी अशी एक कला आहे आणि प्रत्येकाने शिकलीच पाहिजे. आपली कला ही जोपासलीच पाहिजे, आपले सणसूद प्रत्येकाने जोपासले पाहिजे. आणि कला ही कधी मरण नाही पावत, ती आयुष्याच्या शेवटपर्यंत आपल्या सोबतच राहते.
नाही.
आणि हा कलेचा वारसा आपल्या बबन दादांनी हमेशा जपला, आपल्या पूर्ण घराण्याला, आणि पिढ्यानपिढ्या हे जपली जाईल, पिढ्यानपिढ्या जपली जाईल. आणि यांची ख्याती अशी पसरावी की पूर्ण महाराष्ट्रात काय जगभर यांची ख्याती पसरावी. आणि आज त्यांच्याकडे काही कारागिर आहेत, तो उद्या शेकडोने कारागिरी असावेत. आणि हा जो छोटासा त्यांचा कारखाना आहे, पण तो हा खूप मोठा व्हावा हीच देवाचरणी आमची इच्छा आहे.
तर मंडळी तुम्ही बघताय आता प्रभाव पेंटिंगचं काम चालू आहे.
प्रभावाचं चालू आहे.
आपले दादा आहेत आहे. तुमचं नाव सांगा.
सुधीर हळदणकर.
मागच्या वेळी आम्ही आलतो तेव्हा ते साच्यामध्ये मातीचे बनवत होते, आता हे प्रभाव रंगवत आहेत.
हो, माती साचेचं काम.
कुठला कलर वापरला गेला याच्यामध्ये?
ब्लॅक कलर आहे.
ब्लॅक कलर, पूर्ण ब्लॅक.
हो, पूर्ण.
कारण की ते मला असं थोडं चॉकलेट आणि असं काय नाही ना, मिक्स नाही म्हणजे तुम्ही काय काय पेंट करता?
नाही नाही नाही, असं काय नाही. आणि मी पेंट फक्त नजर, बाकी सगळं करतो.
नजर सोडून बाकी सगळं करता.
हो, बाकी सगळे करतो.
म्हणजे तुम्ही किती पेंट केले आतापर्यंत?
ते आता सर्व सर्व आहे.
सर्व केलं.
हो.
तुम्ही दरवर्षी येता का? म्हणजे किती वर्षापासून येता काम करता?
हे आता मी तिकडे 8 वर्ष आली.
8 वर्ष झाली.
हो, 8 वर्ष झाली.
म्हणजे आणि बाकीचे नंतर इतर कामं काय असतात तुमचे?
इतर दशावतार. हो, दशावतारमध्ये आहे.
दशावतारीमध्ये आहात तुम्ही? तर म्हणजे हे आपले दादा एक दशावतारी कलाकार सुद्धा आहेत, तर यांच्या पण कलेला वाव मिळाला पाहिजे.
हो. मग खलनायक करतो मी.
खलनायकाची भूमिका, खलनायकाची भूमिका आहे मित्रांनो.
खलनायक. हो.
तर अशी यांची वेगवेगळी कला आहे.
ते झाले की शेती, शेती आले काय गणपती चालू इकडे.
हां, म्हणजे हे धोतर झालं किंवा असे हे बाकीचे तुम्ही पेंटिंग आहे.
हो, ह्याच्यावर आता शेडिंग परत वेगळं येणार.
अच्छा, म्हणजे याच्यावर आणखी एक शेडिंग आहे.
हां हां, शेडिंग येणार याच्यावर.
सेल्यावर.
हां, आणि हे जे दागिने म्हणजे असे आहेत ते त्याच्यावर सोनेरी कलर, हे पण तुम्ही करता?
हे ह्याचं सोनेरी काढणार आम्ही. हां, आम्हीच करतो.
अच्छा. तुम्ही दशावतार म्हणजे कुठं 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 कुठे गेला तुम्ही दशावतार याच्या?
हे शेवट. मी मुंबईपर्यंत, मुंबई, गोवा.
मुंबईमध्ये, गोव्यामध्ये पण सुद्धा, आणि आपल्या इकडे जत्रा वगैरे असेल तसे?
हो हो हो. इकडे चालूच आता, बार्शीनंतर चालूच होणार. 6 महिने कंटिन्यू चालू.
हो, 6 महिने म्हणजे तुम्हाला जास्त करून आउटडोअर असेल, बाहेर जावं लागत असेल.
हो. हो, बाहेर जावं.
म्हणजे तुमचे ऑर्डर म्हणजे असे कंटिन्यू असतं की कधी महिन्यातून एकदा किंवा असे कंटिन्यू चालूच राहतं?
नाही नाही, कंटिन्यू कंटिन्यू असतं.
जसं का आता आता जत्रा सुरू होते आपले दिवाळीच्या नंतर किंवा नंतर, तर आपले कंटिन्यू चालूच असतं.
हो. जत्रा चालू होणार. हो हो. कंटिन्यू 6 महिने चालू.
6 महिने झाले ते मग.
6 महिने कंटिन्यू चालू. नंतर मे महिन्याला का डबल डबल असतात, एका रात्रीला 2 नाटकं.
अच्छा, म्हणजे हो, म्हणजे मुंबई असो गाव हे असो. आणि तुम्ही राहायला कुठे आहे?
राहायला झाराप, भावई मंदिर.
झारापेमध्ये.
हो.
झारापेमध्ये. तर मंडळी, हे अतिशय कलाप्रेमी आहेत, जे गणपतीसुद्धा करतात आणि दशावतारीमध्ये सुद्धा काम येतं त्यांचं. हे आपली कला जोपासत आहे आणि सर्वांनी आपली कला जोपासला पाहिजे.
धन्यवाद.
प्रत्येकाच्या अंगात काही ना काहीतरी कला असते, पण ती कला प्रत्येकाने ओळखायला पाहिजे की आपल्या अंगात काय कला आहे.
हो, कला हवीच. हां,
तर मंडळी, या दादांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला त्यांचा छान असा वेळ दिला.
धन्यवाद.
धन्यवाद. आपण एक गणपती आहे ना, गोव्याचा आहे, गोव्याचा सार्वजनिक गणपती आहे. आणि हे गणपतीच्या बाजूला जे असतं ना मूषक, ते आहे. तर मंडळी, आपल्यासोबत आहेत नाता काळसेकर, आपण त्यांच्याशी थोडं संवाद साधूयात. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार.
आता जे तुम्ही करताय त्याला काय म्हटलं जातं?
हे शेडिंग म्हणतात त्याला. हां, पूर्ण गणपतीला शेडिंग करायचं, बॉडी शेडिंग आणि कपड्यांचं शेडिंग.
शेडिंग केले जाते. अच्छा, कपड्यांची शेडिंग म्हणजे ही कुठली स्टेप आहे? म्हणजे पहिली स्टेपच्या नंतरची?
पहिली स्टेप म्हणजे याला बॉडी कलर वगैरे मारायचा आणि त्याच्यानंतर मग बॉडी कलर वगैरे किंवा कपडे भरून झाल्यानंतर मग त्याला शेडिंग करायचं.
हां, शेडिंग करायचं. कारण की मी बघतोय आता ते आपले आखणी वगैरे झालेली आहे डोळ्यांची वगैरे, तर ते पहिले केलेले आहे.
हां, असं काय नाही, जसं काय परवडेल तसं करत.
हां, म्हणजे तुम्हाला जसं सोयीस्कर वाटतं तसं तुम्ही काम करता.
हां, सोयीस्कर तसं करता.
तर याच्यामध्ये कलर वगैरे टाकले जातात आणि ते प्रेशरने आपला हे असे हे केले.
हां,
हे आहे ना पेन गन आहे आणि याच्यामध्ये कलर वगैरे टाकून आपलं प्रेशर दिलं आहे.
कलर टाकले जातात ते. मग असे तयार करून घ्यायचे कलर.
आणि हे असे कलर आहेत. हे कलर डायरेक्ट असतात की आपण मिक्स वगैरे केले जातात याच्यामध्ये?
हे तयार करून घ्यायचं, म्हणजे जाड पातळ काय असेल ते त्याच्यात करून घ्यायचं.
अच्छा, आणि म्हणजे असा सेम असा डार्क असेल किंवा तो आम्ही आता त्यांनी कसं दोन कलर मिक्स करून असे केले असं आहेत का काय?
हां हां, असं करता म्हणजे कसा पाहिजे तसा कलर करायचा म्हणजे तो.
अच्छा, म्हणजे कलर आपण पहिले बनवून घेतो आणि नंतर मग ते प्रेशरने मारलं जातं.
हां, आणि नंतर हे प्रेशरने मारायचं.
आणि तुम्ही कधीपासून काम करता हे?
मी आता हे लहान असल्यापासूनच करतो सर.
लहान असल्यापासून. आणि ह्या चित्रशाळेमध्ये कधीपासून काम करता?
मला झाली आता 10-12 वर्ष म्हणा.
अच्छा, म्हणजे 10-12 वर्षापासून काम करता.
हो.
आणि इतर वेळी काय काम करता तुम्ही?
तर एक बिल्डिंग पेंटिंगचं.
पेंटिंगचंच काम आहे तुमचं पहिल्यापासून.
हो.
आणि तुम्ही राहायला कुठे?
झारापला.
झारापचे. आणि झारापचेच मंडळी आपल्याकडे खूप असे कलाकार आहेत की झारापचं नाव नक्कीच मोठं करतील, पूर्ण जगभर प्रसिद्ध करतील.
हां.
आणि तुम्ही आणखी काय काय करता म्हणजे यामध्ये, ह्याचं हे काम सोडून आणखी म्हणजे पेंटिंगमध्ये गणपतीच्या?
कुठे? पेंटिंग फक्त हे सोनेरी वगैरे घालायची सगळं.
हां, प्रभावळी वगैरे असे कलर करायचे.
हां, करतो करतो.
फक्त आखणी वगैरे तुम्ही नाही करत?
आखणी नाही, आखणी आमचे मालक करतो.
आखणी नाही. हां, तेच कर, आखणी फक्त तेच करत. आणि हे म्हणजे हे असे जे दागिने झाले, सोनेरी कलर वगैरे तुम्ही करता.
हां, ह्याला सोनेरी वगैरे घालायचे नंतर. हां.
आणि मग एखाद्या कुठल्या कस्टमरचे डायमंड वगैरे लावायचे असेल ते सुद्धा करता तुम्ही?
जसं हे होईल तसं करतो आम्ही.
अच्छा, म्हणजे कस्टमरचे रिक्वायरमेंट असते तसे.
हां, रिक्वायरमेंट असली.
म्हणजे तुम्ही केलेले आहेत का असे, म्हणजे इथे कस्टमरने किती सांगितलेले आहे?
इथे म्हणजे कसं असले तर आमचे आम्ही स्वतःचे करतो तिकडे.
हां, म्हणजे आपलं आपण करतो जसं आपण घरी आहे प्रत्येकजण करतो तसं.
हां.
आणि तुमचा जो गणपती येतोय तुम्ही कुठून आणता झारापीचा?
आमच्या इकडेच आहे.
तुमच्या इकडेच गणपती, झारापचे सगळे इकडेच असतात?
इकडेच आहे. हां, इकडे. म्हणजे आम्ही कामाला जेवढे आहेत तिकडनंच नेतो गणपती.
सगळे इकडनंच गणपती आहे. तुमचा गणपती साधारण किती फुटाचा आहे असं?
एवढाच आहे, असाच आहे.
एवढाच आहे. कारण की आमचे जे होडावडीचे गणपती आहेत ते थोडे खूपच मोठे आहेत.
हां, हां.
झारापीठमध्ये तुमचे गणपती साधारण एवढेच असतात का?
नाही, असतात मोठे. 5 फुटाचे असतात.
मोठे असतात घरातले, ते पण इकडचेच आहेत का आपल्या
हो. नाही, थोडे इकडचे आहे, झारापला पण शाळा आहेत थोडे.
झारापल्या पण चित्रशाळा?
हो.
मग तुम्ही आता आता समजा किती वाजता जाता, म्हणजे पूर्ण दिवस इथे देता? आणि
हां, सकाळी यायचं 9 वाजता आणि जातो. म्हणजे कसं काम होईल तसं मग जातो.
हां, म्हणजे तुमचे असे,
कधी कधी असं वेळ लागला तर मग रात्रीचं थांबतो.
हां, म्हणजे नाईट शिफ्टला पण काही काही लोक आहेत.
हां, हां, चालेल.
आता हे तुमचं काम किती दिवसात संपेल साधारण?
हे काय गणपती नेणार तेव्हा संपणार आमचं काम.
हां, म्हणजे जोपर्यंत गणपती जात नाही तोपर्यंत आपले गणपती इथेच आहे.
हां, तोपर्यंत काम संपणार नाही.
तर मंडळी, आपल्या दादांशी संवाद झाला, खूप छान त्यांचा स्वभाव आहे. तर धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. हो.
ठीक.
नमस्कार, तुमचं नाव सांगा दादा.
सर्वेश नाईक.
सर्वेश नाईक. आता जे तुम्ही करता त्याला काय म्हणतात सध्या?
हे गन स्प्रे पेंटिंग.
ठीक आहे. काय टाकलं जातं त्याच्यामध्ये मटेरियल?
व्हाईटिंग म्हणजे व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलर. हा कलर असतो की आणखी काय?
हां. नाही, पेंटिंग कलरच असतो.
पेंटिंग तुम्ही फक्त व्हाईट कलर करता की आणखी काही करता?
नाही, व्हाईट पहिले व्हाईट होतं, त्याच्यानंतर Body colour.
पहिलं. अच्छा, तुम्ही दोन्ही करता की पेंटिंगसुद्धा करता तुम्ही?
हो, दोन्ही. हो, पेंटिंग, पूर्ण पेंटिंग.
पेंटिंग पूर्ण आहे का?
हो.
कधीपासून करता तुम्ही?
हे हे झाले 5-6 वर्ष.
हां, 5-6 वर्षापासून करता.
हो. ते जेव्हा समजायला लागलं तसं करायला लागलं.
हां, म्हणजे जसं तुम्हाला समजायला तसं तुम्ही आवड म्हणून एका प्रकारे करता.
हां. आवड म्हणजे घरातच आहे, तर त्याच्यामुळे काय वाटत नाही.
हां. तर मंडळी, आपण आता ओम गणेश चित्रशाळेला भेट दिली वजराटला. खूप छान वाटलं त्यांना भेटून आणि गणपतीचे बऱ्यापैकी कलर करून झालेले आहेत आणि मोठ्या गणपतीचे कलरिंग राहिलेले आहे. तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही चाललो आपल्या घरी. पाऊस पण खूप पडतो आहे. संध्याकाळचे वाजले 7.